नमस्कार मंडळी, मी जयश्री आणि माझ्या aaharboli या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. तर आता ना काय होतं, या आषाढ श्रावण महिन्यात खूप अशा साथी येतात आणि तोंडाची चव जाते. मग तोंडाची चव आणण्यासाठी आपल्याला असे पदार्थ लागतात जे जास्त तेलकट, तिखट, मसालेदार नको पण पौष्टिक पाहिजेत. तर metkut हा असा एक पदार्थ आहे की जो तुम्ही तुम्ही आजारी असताना सुद्धा खाऊ शकता आणि ते खाल्ल्याने तुम्हाला तोंडाला चव येते. आणि ही metkut recipe मला बऱ्याच जणांनी कमेंटमधनं सांगितलेली होती की ताई एकदा मेटकूटची रेसिपी दाखवा, कारण माझी गोडा मसाल्याची रेसिपी खूप फेमस झालेली होती. त्याचवेळी बऱ्याच जणांच्या कमेंट्स आलेल्या की आम्हाला मेतकूटची रेसिपी दाखवा, कारण मस्तपैकी गरम गरम metkut भात सगळ्यांना खायला आवडतो, पण metkut कसं करतात हे काही जणांना नसतं माहीत. ज्यांना माहीत आहे त्याच्याबद्दल प्रॉब्लेम नाही, पण ज्यांना माहीत नसतं त्यांना ते असं खावंसं वाटतं. तर बाजारचं जर तुम्ही metkut आणलं ना तर शंभर ग्रॅमला जवळजवळ पन्नास रुपये आहेत. तर त्यामुळे आपण घरच्या घरी केलं तर ते आपल्याला स्वच्छसुद्धा आणि खमंग भाजतो आपण पदार्थ ते सगळे, त्यामुळे त्याला एक छान चव येते. म्हणून मी आता तुम्हाला मेतकुटाची रेसिपी दाखवणार आहे. तसंच मेतकुटाबरोबर मोस्ट कॉमन काय खातात तर गुरगुट्या भात, तर त्या गुरगुट्या भाताची सुद्धा रेसिपी मी ह्या पदार्थ म्हणजे ह्या मेतकुटच्या शेवटच्या ह्याच्यात दाखवलेली आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, मध्ये स्किप करून बघू नका, कारण हे खूप महत्त्वाचं आहे. याच्यात मी छोट्या छोट्या टिप्स दिलेल्या आहेत, त्याही अगदी फॉलो करा, म्हणजे तुमचं metkut छानच बनणार, याच्यात प्रश्नच नाही आहे. तसंच मेतकुटाचा वापर तुम्ही अजून वेगळ्या तऱ्हेने कसा कसा करू शकता हे मी व्हिडिओच्या शेवटी सांगितलेलं आहे, तेही अगदी लक्षपूर्वक ऐका, म्हणजे तुम्हाला हे बहुगुणी metkut आहे ते कशा कशात वापरायचं ते कळेल. आणि हे metkut मी अगदी म्हणजे पारंपरिक पद्धतीने जसं बनवतात तसंच बनवलेलं आहे, अगदी घरच्या साहित्यात होणारं आहे. आणि मी फक्त वाटीच्याच प्रमाणात, एका वाटीच्याच प्रमाणात हे बनवलेलं आहे. कारण कसं आहे, एखादा पदार्थ जे तुम्ही पहिल्यांदा बनवत असता त्यावेळी तो तुम्हाला आवडेलच याची खात्री नसते, म्हणून आपण एका वाटीच्या प्रमाणात करायचं, म्हणजे आवडलं तर तुम्ही दोन वाटीचं करा असं आहे ते. म्हणून मी एका वाटीच्या प्रमाणात हे metkut दाखवलेलं आहे, अवश्य करून बघा, छान तर झालेलं आहे, वास छान सुटलेला आहे. तर आता आपण या मेतकुटाच्या रेसिपीकडे वळूया. तर आता आपण खमंग असं metkut, जे अगदी सगळ्यांच्या आवडीचा विषय आहे आणि बऱ्याच जणांना ही रेसिपी पाहिजे होती म्हणून मी ती दाखवत आहे. आणि मी अगदी तुम्हाला कमी प्रमाणात दाखवणार आहे, म्हणजे एकाच वाटीचं metkut कसं करतात ते दाखवणार आहे. तर त्याच्यासाठी साहित्य असं आहे, ही एक वाटी आपण हरभरा डाळ घेतलेली आहे, नंतर त्याच्या क अर्धी म्हणजे अर्धी वाटी उडीद डाळ घेतलेली आहे. हे मेजरमेंटच्या वाट्यांचं प्रमाण आहे हा, म्हणजे तुम्ही कुठलीही वाटी सेट करू शकता. नंतर पाव वाटी तांदूळ घेतलेले आहेत. तांदळाला जर तुमच्या बोरिक पावडर वगैरे असेल तर ते पुसून घ्या कापडाने.
तसंच डाळीला सुद्धा पीठ असतं ते सुद्धा पुसून घ्या. त्याच्यानंतर त्याच्या अर्ध म्हणजे पाव वाटीच्या अर्धा एक टेबलस्पून एवढे हे गहू घेतलेले आहेत. त्याच्यानंतर हे मसाले दोन ते तीन ह्या सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत. सुक्या मिरच्या असल्या तर ठीक आहे, नसले तर एक टीस्पून तिखट, लाल तिखट घाला. <clears throat> त्याच्यानंतर ह्या दोन वेलची, हिरव्या वेलची म्हणतो आपण, त्या घेतलेल्या आहेत आणि हे पाव एवढं जायफळ घेतलेलं आहे. त्याच्यानंतर हे एक टेबलस्पून जिरा आहे, एक टेबलस्पून मोहरी आहे, एक टेबलस्पून धने आहेत आणि ह्या दोन ते तीन लवंग आहेत. तसंच हे पाव टीस्पून हिंग पावडर आणि पाव टीस्पून हळद, तसंच ही पाव टीस्पून एवढी सुंठ पावडर आहे. तर असं हे साधारण साहित्य आहे. तर ह्याच्यातल्या ज्या डाळी आहेत ह्या आता आपल्याला प्रथम भाजून घ्यायच्या आहेत. तर प्रथम आपण हरभऱ्याची डाळ भाजून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता इथे आपली डाळ आता ही छान अशी भाजून झालेली आहे. खूप लाल नाही करायची, फक्त त्याचा जो कच कच्चट असा एक डाळीचा जो वास असतो तो गेला पाहिजे, एवढी भाजायची. बाउलमध्ये काढणार आहे. आता आपण उडीद डाळ भाजून घेणार आहोत. हे बघू शकता तुम्ही इथे आपली उडीद डाळ सुद्धा छान अशी खमंग भाजून झालेली आहे आणि ती आता आपण बाउलमध्ये काढून घेणार आहोत. आता आपण तांदूळ भाजून घेणार आहोत. तिचं लिहून तर इथे आपले तांदूळ सुद्धा खमंग भाजून झालेले आहेत, ते आता आपण बाउलमध्ये काढणार आहोत. आता आपण गहू भाजणार आहोत. हे बघा, तुम्ही बघू शकता गव्हाला अशा लाया फुटतात तिथपर्यंत ते गहू भाजायचे. तुम्ही बघू शकता चित्रात असं उडतायत गहू, तर इथपर्यंत भाजायचे ते. आता ह्याच्यानंतर आपण मोहरी भाजून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता आपली मोहरीसुद्धा आता कढईत तडतडू लागलेली आहे, एवढी ती भाजायची आहे आणि ती आता आपण बाउलमध्ये ओतणार आहोत. आता आपण धणे भाजून घेणार आहोत. इथे आपले धणेसुद्धा छान भाजून झालेले आहेत, ते पुन्हा आपण बाउलमध्ये काढून घेणार. आता आपण जिरे भाजणार आहोत. इथे आपलं जिरं सुद्धा छानपैकी भाजून झालेलं आहे.
ते आता आपण बाउलमध्ये काढणार. आता आपण वेलदोडे आणि लवंगा त्याही भाजून घेणार आहोत. तर हे बघा, इथे आपले वेलदोडे आणि लवंगा दोन्ही भाजून झालेलं आहे. तर ते पुन्हा आपण त्या बाउलमध्ये काढणार आहोत. आणि आता सगळ्यात शेवटी आपण ही सुकी मिरची भाजून घेणार आहोत. तुम्ही म्हणाल हे जिन्नस छोटे एवढे एवढेसेच आहेत आणि वेगवेगळे का भाजता, तर प्रत्येक पदार्थाचं भाजण्याचं जे टेम्परेचर असतं ते वेगवेगळं असतं, म्हणून आपण हे वेगवेगळे भाजून घेतो. आणि मिरची थोडीशी तिखट असते ना, मग ते तिखटपणा त्या पदार्थात उतरेल म्हणून आपण मिरची सगळ्यात शेवटी भाजायची आहे. इथे आपली मिरचीसुद्धा छान कुरकुरीत भाजून झालेली आहे आणि आता आपण गॅस बंद करणार आहोत आणि ही आता बाउलमध्ये ओतणार आहोत. हे जिन्नस आपण जे आता भाजून घेतले आहेत ना ते सगळे असे छान एकत्र करून थंड होण्याकरता ठेवणार आहोत. आणि ज्या ह्या पावडर स्वरूपात आहेत, हिंग पावडर, हळद पावडर आणि हे सुंठ पावडर, हे काय करायचं, कढई थोडी गार होऊ द्यायची आणि मग त्याच्यात त्या टाकून ठेवायच्या. आता असं आपण का करतोय, तर हे जे आपण metkut करतो ना त्याच्यात कुठलाही प्रकारचा ओलसरपणा असू नये म्हणून सगळे जिन्नस भाजून घ्यायचे, पण पावडरी भाजल्या तर त्याचा स्वाद निघून जाईल म्हणून कढई थोडी थंड होऊ द्यायची आणि नंतर त्या पावडरी कढईत जस्ट टाकून ठेवायच्या. हे बघा, आमची कढई आता थोडीफार थंड झालेली आहे. तर आपण आता हे जे पावडरी होते ना त्याच्यात टाकून ठेवू. आता metkut कशाबरोबर खायचं हा एक तुमचाही प्रश्न असेल आणि बऱ्याच जणांना माहिती नसतं. metkut तर माहिती असतं पण कसं खायचं काय खायचं ते माहिती नसतं. तर metkut बरोबर खायला जो गुरगुट्या भात करतात तो कसा करतात ते मी तुम्हाला आता दाखवणार आहे. तर मी इथे हा आंबेमोहर तांदूळ घेतलेला आहे. म्हणजे तुम्ही कुठलाही सुवासिक तांदूळ घ्या, कारण सुवासिक तांदूळ जास्त चांगला लागतो. मग इंद्रायणी घ्या, तुकडा बासमती घ्या, कुठलाही घ्या, फक्त वास असला की जास्त चांगलं वाटतं ते खायला. नसेल तर मग साधा तांदूळ वापरलात तरी चालतं, काही हरकत नाही, पण शक्यतो वासाचा घ्या. तर हा आंबेमोहर तांदूळ आहे, हा मी मेजरमेंटची पाववाटी घेतलेला आहे आणि तो मी अगोदर एक साधारण अर्धा तास भिजत ठेवलेला होता. म्हणजे भिजत ठेवलं की कसं अगदी छान मऊसूत असा भात तयार होतो, म्हणून मी तो अगोदर भिजत ठेवलेला होता. आता आपण ह्याचं पाणी काढून घेऊया. तर जी वाटी तुम्ही तांदळासाठी वापरत असाल त्या वाटीच्या तिप्पट वाटी पाणी घ्यायचं, म्हणजे तीन वाट्या अजून घ्यायचं. हे एक, दोन आणि तीन, तिप्पट पाणी घ्यायचं, म्हणजे तो मऊ छान होतो. त्याच्यानंतर त्यात किंचितसं मीठ घालायचं आणि अगदी थोडं पाव चमचा एवढं तूप घालायचं. आणि हे आता आपण कुकरला तीन शिट्ट्या काढणार आहोत. चार काढल्यात तरी चालेल, छान मऊ भात होतो. तुम्ही बघू शकता इथे आपल्या डाळी आणि जे आपण बाकीचे जिन्नस मसाल्याचे भाजलेले ते छान थंड झालेले आहेत. आणि ह्या ज्या पावडरी आपण ठेवलेल्या नंतर थोड्या गरम होण्यासाठी त्याही थंड झालेल्या आहेत. तर आता आपण हे सगळं मिक्स करून घेणार आहोत. आणि आता हे मिक्सरचा जो चटणी पॉट असतो त्याच्यातनं काढा, कारण बारीक दळलं गेलं पाहिजे ते, हे महत्त्वाचं आहे. हे बघा इथे आपलं असं छान metkut हे असं एकदम फाईन दळायचं, त्याच्यात असं हे राहता कामा नये, कणकण राहता कामा नये, असं सारखा मिक्सर बंद चालू बंद चालू करून असं छान बारीक दळा. तर इथे आपलं हे metkut आता तयार झालेलं आहे आणि ते आता आपण बाउलमध्ये काढून घेणार आहोत. इथे आपल्या कुकरच्या शिट्ट्या आता झालेल्या आहेत. तर आता आपण नंतर गॅस बंद करून घेणार आहोत. तर इथे आपलं खमंग असं metkut तयार झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकता ते किती छान दिसतंय ते. तर आता हे metkut तयार झाल्यावर आपण त्या गुरगुट्या भाताबरोबर कसं खायचं ते मी तुम्हाला नंतर दाखवते, कारण भाताचा कुकर अजून थंड व्हायचा आहे. तर तुम्ही बघू शकता इथे आपला हा मऊ भात छान तयार झालेला आहे आणि तो आपण आता थंड होण्याकरता एका डिशमध्ये काढून घेऊ. तर हा थोडा भात आता थंड झालेला आहे पण गरमही आहे. तर त्या गरम भातात मी हे एक चमचाभर तूप घालते, अजून घातलं तरी चालेल, कारण जेवढं तूप घालाल तेवढं छान लागतो तो भात. तसंच आता आपण याच्यात metkut घालणार आहोत. एक चहा चहाचा चमचा असतो ते भरून मी आणि थोडं असं metkut घातलेलं आहे. आणि आपण मेतकुटात मीठ घातलेलं नाही आहे, भातात घातलेलं पण ते आपण अगदीच थोडं घातलेलं, त्यामुळे आपण त्याच्यात थोडंसं मीठ घालूया. आणि हा भात आता आपण कालवणार आहोत. तर इथे आपलं मस्तपैकी असं खमंग metkut आणि हा गुरगुट्या भात तयार झालेला आहे. हातानंच कालवा, छान असा बघा मऊसूत असा मस्त कालवला जातो. तर इथे आपला हा metkut भात तयार आहे. तर इथे आपलं हे खमंग metkut तयार झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकता ते किती छान दिसतंय. तसंच मी तुम्हाला त्याच्याबरोबर खा म्हणजे अगदी म्हणजे जी टिपिकल आहे पद्धत ती म्हणजे गुरगुट्या भात आणि metkut, तर तो गुरगुट्या भातसुद्धा करून दाखवलेला आहे आणि तोही मस्त अगदी त्याचा वास सुटलेला आहे. तसंच मेतकुटाचे अजून वापर म्हणजे हा जो आपण भडंग करतो चुरमुऱ्याचा चिवडा, ह्याच्यातही तुम्ही metkut वापरू शकता. पुन्हा हा पातळ पोह्याचा जो चिवडा करतो त्याच्यातही तुम्ही metkut वापरू शकता. तर हे metkut ना बहुगुणी आहे. तसंच metkut दही आणि मीठ आणि तिखट असं एकत्र करायचं, कालवायचं ते दह्यात metkut आणि त्याला वरती फोडणी द्यायची. तसंही कोथिंबीर बारीक चिरून घाला, तसंही तुम्ही भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर खाऊ शकता. तसंच अजून आधुनिक याच्यातला एक उपयोग म्हणजे मेतकुटात लोणी मिक्स करा आणि ते पावाला आपले लावू शकता, म्हणजे ब्रेड स्प्रेड जो म्हणतो आपण तसा तुम्ही करू शकता या मेतकुटाचा. म्हणजे मुलांना एक हेल्दी पर्याय उपलब्ध करून देऊ शकता. आणि हे तयार metkut तुम्ही असं काचेच्या बरणीत किंवा बाटलीत छान एअरटाईट असलेली अशा बाटलीत का स्टोअर करून ठेवू शकता, म्हणजे ते छान राहतं. तर आपण जे एक वाटीचं metkut केलेलं होतं त्याच्यात ही हॉर्लिक्सची अर्धा किलोची बरणी आहे, बाटली आहे, ती ती बाटली पूर्ण भरलेली आहे, म्हणजे साधारण एवढं metkut तयार होतं. तर माझी ही metkutrecipe तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही जरूर मला कमेंटमधनं सांगा. तसंच चॅनलवर जे कोण नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन जरूर प्रेस करा, कारण माझ्या ह्या नवनवीन रेसिपी तुमच्यापर्यंत सगळ्यात अगोदर पोचतील. आणि माझा हा प्रयत्न तुम्हाला कसा वाटला ते मला अवश्य कळवा. आणि मला हे metkut करण्यासाठी माझी मैत्रीण शुभांगी आपटे हिने खूप मदत केली, त्याबद्दल तिचे मनपूर्वक आभार आणि धन्यवाद. तसे तुम्ही हा माझा व्हिडिओ लक्षपूर्वक बघितलात त्याच्याबद्दल तुमचे खूप खूप आभार आणि धन्यवाद.